लोणाईचा मुद्दा मेन असतो की त्यांच्या हाताला काम हवं असतं आणि उत्पन्नाचं साधन हवं असतं जे अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे एवढ्या नोकऱ्या उपलब्ध नाही आहेत पण स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्मेंटच्या खूप स्कीम्स आहेत ज्या लोकांपर्यंत पोचू शकत नाही आहेत आणि ज्याच्यामुळे तुम्ही उद्योग करू शकता स्वतः तर ते पोचवण्याचं काम अनिल फोंडेकर करत आहेत आणि मला त्याचं खरंच कौतुक आहे कारण ग्रॅज्युएट माझ्याकडे दररोज लिटरली दररोज मुलं येतात की जी ग्रॅज्युएट असतात मास्टर्स केलेली असतात पण त्यांना नोकऱ्या नसतात म्हणजे तुम्ही एवढं तर आई वडील शिक्षण देऊन खर्च करून लोन काढून शिक्षण देतात पण नोकऱ्या उपलब्ध नसतात तर त्यांच्यासाठी हे खरंच चांगलं आहे की कुठचाही उद्योग असेल म्हणजे छोटा असू दे मोठा असू दे स्वतःच्या पायावर उभं राहणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे रोजगारच्या बाबतीत सरकार अपयशी ठरलंय का नाही नाही असं अपयशी नाही आपलं पॉप्युलेशनच देशाचं एवढं आहे की आपले हात किती पुरे पडणार अपयशी असं नाही पण ह्या स्कीम्स लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत बेसिकली लोकांपर्यंत जरी का पोचत तरी प्रश्न असा आहे की मागील दोन दिवसांपूर्वीच याच बेरोजगारीच्या मुद्द्यावरनं संसदेमध्ये आंदोलन जे आहे ते काही तरुणांकडनं करण्यात आलं आणि त्यांना अटक देखील झाली आहे मोठा मुद्दा तो पुढे येताना दिसतो आहे मग तुम्हाला जर आठवत असेल तर राजनी मायमते त्र्याण्णव का त्र्याण्णवला नागपूर विधानसभेवरती सगळ्यात मोठा बेरोजगारांचा मोर्चा काढला होता म्हणजे हा प्रश्न तेव्हापासून आहे आणि तो आस्था आहे पण आपल्या देशात पहिल्यांदा सर्वात मला आता असं सांगावं वाटतं की आपल्या देशातल्या सरकारने पॉप्युलेशन कंट्रोल केलं पाहिजे कारण एकशे चाळीस कोटीच्या जनतेला नोकरी मिळणं ही जगातली खूपच डिफिकल्ट गोष्ट आहे इम्पॉसिबल म्हणा तशी आहे त्याच्यामुळे पहिलं पॉप्युलेशन कंट्रोल करायला पाहिजे आणि मग उद्योजक निर्माण केल्या पाहिजे किंवा ह्या स्किल्स लोकांपर्यंत पोचवल्या पाहिजे मनसे करून मी मला असं वाटतं मी तुम्हाला अभिमानाने सांगेन की मनसे हा एकमेव पक्ष असेल की जगात ही सेल आहे ही सेल रोजगाराची सेल ही मला वाटत नाही कुठच्या दुसऱ्या पक्षात आहे आणि आमच्या पक्षात ह्या सेलमध्ये विविध लोक काम करतात जसं हे काम करतात तसंच आपले भैसणे काम करतात म्हणजे खूप लोक आमच्या पक्षात आहेत की जे ह्या सेलवरती काम करतात मी आता त्यांना अगदी आत्ता सांगितलं की मध्ये हे खरंच सुंदर आहे हे तुम्ही फक्त मुंबई पुरतं मर्यादित न ठेवता पुणे मी महाराष्ट्रातल्या गावोगावी लोकांना तिकडच्या मुलांना पण कळलं पाहिजे की या गव्हर्मेंटच्या स्कीम्स आहेत आणि ह्याच्यावरती एवढी लोन्स तुम्हाला मिळू शकतात आणि तुमचा उद्योग काढू शकता मी अगदी जण आता लिफ्टेन झाले की तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात न्या आदित्य ठाकरे यांच्या एसआय एसआयपी लावलेली आहे चौकशीची कसं पाहत एकंदर तुमचं मला असं वाटत नाही की आदित्य असं काय करेल त्याने चौकशा काही लावू शकतात आम्ही पण याच्यातनं खूप घेतो